नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे MIDC 2023साठीची 802 पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. IBPS या कंपनीमार्फत 2 सप्टेंबर 2023 ते 25 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तरी ज्या उमेदवारांनी MIDC म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ या साठीचे अर्ज केलेले आहेत, तर त्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे. 30 मार्च 2024 ते 3 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने एक्झाम असणार आहे. तरी MIDCसाठी 802 पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्यासाठी एकूण आलेल्या अर्जांची संख्या जी आहे तर ती आहे 1,12,055. एवढे अर्ज जे आहेत ते MIDCच्या एकूण 34 पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, कॅटेगरी वाईज प्रत्येक पदासाठीचे आलेले जे अर्ज आहेत तर तुम्ही बघू शकता तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज केलेला आहे MIDCचा आणि त्या पदासाठी तुमच्या कॅटेगरीसाठी आलेले जे अर्ज आहेत ते तुम्ही बघू शकता. तेवढे अर्ज जे आहेत ते त्या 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 पदासाठी आलेले आहेत. तर मग ओपनसाठी किती आहेत, मग SCसाठी किती येतं, STसाठी किती येतं, VJAसाठी, NTBसाठीचे आलेले अर्ज, NTC, NTD, social backward class, other backward class, EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आणि अनरिझर्व म्हणजे ओपन, एवढ्या कॅटेगरी आहेत. आणि मग प्रत्येक जे पद आहे तर त्या पदानुसार त्या कॅटेगरीसाठी आलेल्या अर्जांची संख्या तसेच टोटल अर्ज जे आहेत त्या पदासाठी प्रत्येक पदासाठीचे आलेले टोटल अर्ज जे आहेत ते पण त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. तरी ज्या उमेदवारांनी MIDC 2023चे 802 पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की तुमच्या कॅटेगरीनुसार त्या पदासाठी आलेले अर्ज तसेच एकूण आले अर्ज याच्यानुसार तुम्हाला तुमच्या पदासाठी आयडिया लावता येईल की MIDCच्या कुठल्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि तुमची किती कॉम्पिटिशन असणार आहे. याच्यावरूनच तुमच्या म्हणजे तुम्ही हायलाईट करू शकता ती गोष्ट. IBPS द्वारे ही ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याच्या संदर्भातले वेळापत्रकाचा जो व्हिडिओ आहे तर ते मी परीक्षेच्या 7 दिवस आधी तुमचे प्रवेशपत्र म्हणजे वेळापत्रक प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. तर वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, परंतु प्रवेशपत्र उपलब्ध झाल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु जाहिरातीनुसारच तुम्हाला MIDCच्या 802 पदासाठी आलेले अर्ज जे आहेत त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याच्यानुसार त्या पदासाठी आलेले जे अर्ज आहेत ते तुम्ही यामधनं बघू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करायला विसरू नका व अशाच प्रकारचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.